मला जरांगे पाटलांचा आशीर्वाद होता, ह्याच्यावर आपण काय बोलतो?
नाही, मी काय सांगितलं, मी मैदानातच नव्हतो, मी मैदानात नव्हतो. त्याचा त्याचा मोठेपणा असतो, परंतु मी मैदानात नव्हतो, माझा समाज मैदानात नव्हता. त्यामुळं कोणी निवडून आला म्हणून तिथं छाती पडायची आणि कोणी पडला आणि तिथं मागं घ्यायचं, असा धंदा मी करत नाही. ओपन असतं आपलं कार्यक्रम, कारण सगळं खुल्लम खुल्ला. अवघं ते अंधारात वेगळं, पोटात एकन, वाटात एकन. मी सभा घेतली की तो पडलाच पाहिजे, आपला असा दणका असतो. मला लहानपणापासून मला अपयश आलेलं नाही, आपला दणका वेगळा आहे. आपण मुखमुड्या टाकीत नाही. मी गटकायला लागलो मी समाज बी गटकळीत नसतो. काहीतरी काय म्हणून त्याला ती एक भाप असती, एक मस्ती असती. त्यावेळेचं काय असतं, त्याला काय म्हणून आपण गुरमी असती एक. त्या निवडणुकीच्या काळात काही धुंदीत असतो माणूस, काही सुचतच नाही, ते धुंदच वेगळी असते. मी धुंदीत नाही जगत, ते तात्पुरती धुंद दिसती आणि ते लोक दिसले की माणूस धुंदी जातो. समाजाला विचारित नाही, मित्राला विचारित नाही, जवळच्याला विचारित नाही, लांबच्याला विचारत नाही. धुंद बेकार असते. मी धुंदीत कधीच जगत नाही. धुंदीत माझ्या समाजाचा वाटोळा झाला असता. समाजाचा गोतवाळा जमलाय म्हणून कुठंतरी एका जातीवर लोक उभा करायचे, पाडायचं आणि समाज संकटात उभा करायचा, हे मी कधीच होऊ देत नाही आणि कधी जीवनात होऊ नाही देणार नाही. मी खूप काही पिढ्यांना पारच्या शिदोऱ्या समाजाच्या लेकराला उडणार नाही एवढ्याला करून ठेवणार आहे त्यांच्यासाठी. फक्त माझ्या शरीराने साथ द्यावा आणि माझ्या समाजाने मला आशीर्वाद द्यावा, बस. मी फक्त मधी जाऊ नये, शरीर मला साथ देत नाही म्हणून माझी काहीच अपेक्षा नाही देवाकडे सुद्धा. मी समाजाला असं आयुष्याचं पिढ्यांना पारच पुरत एवढी शिदोरी मोठी करून ठेवणार आहे. त्यांना असं वाटेल की ह्या माणसानं आपल्याला खूप काही करून ठेवलं. माझ्या गोर गरीब काम करणाऱ्या शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, कंपन्यांनी नोकरी असणाऱ्यांना, पोलीसमध्ये असणाऱ्यांना, महसूलमध्ये असणारे डॉक्टर, वकील, हे माझे गोरगरीब शेतकरी मराठे यांना असं वाटलं पाहिजे की या लेकरानं खूप काही करून ठेवलं आपल्यासाठी. फक्त माझ्या शरीरानं मला साथ दिली पाहिजे. माझ्या देवाकडे एवढीच विनंती, कारण मी फक्त अर्धवट जाऊ नये.
दादा, शेवटचा प्रश्न आहे. देवेंद्र फडणवीस आज सध्या सुरू आहेत, ते होतीलही, परंतु या दरम्यान जरांगे पाटलांची मुख्य भूमिका आणि मराठा समाजाची मुख्य भूमिका नेमकी काय असणार आहे हे सरकार स्थापन झालं तर?
आता निवडणूक झाली गेली, विषय संपला. ते मराठ्यांनी पटापट डोक्यातून काढून टाकायचं. कोण पडला काय निवडून आला काय, सुतक पाडल्यासारखं वागायचं नाही. आपल्याला काय सुतक आहे, कोणी पडला काय निवडून आला. आता त्यांचा विषय संपला, तुम्ही त्यांना मोठं केलं. कोणी आमदार झाला, कोणी मंत्री होईल, कोणी काय व्हायचं तर होईल, ज्याला त्याला मिळालं. आता तुमचं काय, तुमच्या लेकराचं काय, तुमच्या जातीचं अस्तित्वाचं काय, तुमच्या लेकराच्या भविष्याचं काय? आता आरक्षणाचं बघायचं. सगळ्या मराठ्यांना या पत्रकारांच्या माध्यमातून जाहीरपणाने सांगतो, तुम्हाला हात जोडतो, आता तुमच्या लेकराचं बघा. आता लढाई स्वतःच्या लेकरासाठी, कारण त्याला उद्या ऍडमिशन घ्यायचंय, त्याला नोकर भरत्या निघणार आहेत, तिथं प्रमाणपत्र पाहिजे, त्याला आरक्षणाची गरज आहे. त्याला कोणत्याही क्षेत्रात जायचंय, त्याला इंजिनियर व्हायचंय, त्याला डॉक्टर व्हायचंय, त्याला MD व्हायचंय, MBBS व्हायचंय, BHMS व्हायचंय, त्याला मोठमोठ्या क्षेत्रात जायचंय, त्याला कलेक्टर व्हायचंय, त्याला तहसीलदार व्हायचंय, त्याला आरोग्य अधिकारी व्हायचंय, त्याला पोलीस भरतीमध्ये जायचंय, त्याला PSI व्हायचंय, त्याला IPS IS दर्जाचा अधिकारी व्हायचंय, त्याला इंजिनियर व्हायचंय, त्याला अनेक क्षेत्रात जायचंय, त्याला परदेशात शिकायला जायचंय. त्यासाठी तुमच्या लेकराला आरक्षण पाहिजे. यांना दिलं आता तुम्ही.
आता डोक्यातून खूळ काढा, पागलपणा करू नका. कोणता नेता फेता मंत्री काय झाला, आमदार काय झाला, गुलालात नाचू नका. तो नाचून देईल, येणार नाही मदतीला. तुमचं लेकरू तुमच्या मदतीला येईल. त्याच्यामुळे आता लेकराला आरक्षण लागणार आहे, उद्या भरत्या निघणार आहे. त्या आरक्षणासाठी तुटून पडा. पक्षातले ज्याला ज्याला मतदान केले त्याला त्यालाही सांगा, आमचा मुद्द्याला भांडती दवर मागणीला तुला मतदान केलंय. हा, मग तो भाजपचा असेल नाही तर काँग्रेसचा असेल नाही तर महाविकास आघाडीचा युतीचा असेल. मराठ्यांनी आता एकजूट होऊन सामूहिक आमरण उपोषणासाठी अंतरवालीतल्या तयारीला गावागावातल्या मराठ्यांनी लागा, घराघरातले मराठी तिकडे आहे, काम उरकून घ्या. सरकार स्थापन झालं की मी तारीख डिक्लेअर करणार. त्यामुळे सगळ्यांनी अंतरवालीकडे यायचं, काम उरकून घ्यायचं. अर्ध्या लोकांनी आपण शेतकरी आहेत, शेतात राहायचं, अर्ध्या लोकांनी अंतरवाली. काय होत नाही, 10-15 दिवस काम बुडाले, सगळे सगळे आमरण उपोषणाला बसू. हा,
पण हे उपोषण किती दिवस चालणार आहे आता?
जवळ देत नाहीत तवर आम्ही जवळ मरत नाहीत तवर
ठाम आहेत.
कमून नाही ठाम, कोणत्या दिवशी ठाम नाही
आंदोलन अंतरवालीलाच राहणार.
अंतरवाली तर
ओके.
माझ्यामुळेच 250 आले, याच्यावर काय प्रतिक्रिया आपली?
नाही, मी कोणाचं नाव नाही घेत, कारण काय असतं, ज्याला विरोधक नाही मानत त्याला बोलत नाही.
हैदराबाद गॅझेट आचारसंहितेच्या.
विरोधक मानल्यावर दाखीन काच.